अ, नमस्कार, माझं नाव स्वराली सचिन पाटील. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ खेळाडकर मॅडम, म्हणजेच माझ्या ओळखीनं मला माहीत नाही तेवढं, पण माझ्या फ्रेंड म्हणजे वृष्टीची मम्मी एवढं मला ओळखते. अ, नंतर आमच्या टीचर म्हणजेच सौ गावडे मॅडम ह्या पण. मी आज काय भाषण असं पाठ करून आलं आहे. मॅडमच मला म्हटलं की आज तू भाषण कर, म्हणजे तुला काय वाटतंय क्लासबद्दल सांग. कधी पण असं क्लासमध्ये आला ना, असं कधी सॅड वाटलं नाही की आज जबरदस्ती क्लासला आलोय, उन्हाळ्या सुट्टीत कुठं गेलो नाही. पण मॅडमनी असं कधीच वाटून दिलं नाही. मॅडम सारखे आम्हाला चॅलेंज द्यायच्या, तुम्ही हे करा तुम्हाला मी गिफ्ट देते, तुम्ही असं अ, सांगायचं की तुम्ही करा मी तुम्हाला वाटेल ते देते. मॅडमांनी असं कधीच कमी असं वाटलं नाही. आणि उन्हाळ्या सुट्टीत ह्यावेळी कुठं गेलो नाही फिरायला, मॅडमांच्या क्लासमध्ये ह्यावेळी उन्हाळ्या सुट्टी गेली, मॅडमांच्या क्लासमध्ये उन्हाळ्या सुट्टी घालवल्या यावेळी. अं, मॅडम अशा फ्रीली शिकवतात, कधी स्ट्रिक्ट राहत नाहीत. पण मॅडम आमच्या वेळी आमच्या बॅचमध्ये एकदा स्ट्रिक्ट होत्या, ज्यावेळी आम्ही सगळ्यांनी लय दंगा केलता त्यावेळी मॅडम एक दिवस आमच्याबरोबर बोलल्या नव्हत्या, काहीच बोलल्या नव्हत्या, जेवढे शिकवायचं तेवढंच बोललेल्या. त्यावेळेपासून आम्ही कधी दंगा केला नाही मॅडम बोलत नाहीत म्हणून. आणि कधी कुणाला असं अं, असं वाटलं नाही की आपण ह्याच क्लासमध्ये जबरदस्ती येतोय, की या क्लासमध्ये आम्हाला यायचं नव्हतं तरी आमच्या घरच्यांनी पाठवून दिलं म्हणून आम्ही या क्लासमध्ये येतोय. तर तसं काही नाही, मॅडमनी आम्हाला खूप छान शिकवलं. मी सांगते, मला इंग्लिश एवढं वाचायला येत नव्हतं, पण मॅडमांमुळे मला परफेक्ट इंग्लिश येतं. आणि इथं मॅडमांच्या क्लासमध्ये खूप सारे मुलं आहेत, मॅडम त्यांना असं छान छान अट्रॅक्ट करून शिकवतात. आत्ता पण मॅडमांनी खूप सारे गिफ्ट आणलेले आहेत आमच्यासाठी, मॅडम ते आम्हाला देणार पण आहेत. मॅडमांनी चॅलेंज एक महत्त्वाचं दिलं, ज्याच्यात जास्त गिफ्ट होतील त्याला पण एक गिफ्ट देणार मोठं, ते पण आहे. आणि मॅडम भारी आहेत, इथनं पुढं मॅडमांकडेच सगळा क्लास, त्यामुळं मॅडमांच मी thank you म्हणते की त्यांनी मला इंग्लिश शिकवलं एवढ्या छान पद्धतीनं आणि कधी असं सॅड केलं नाही आम्हाला, त्यामुळे मॅडमचं thank you.